नमस्कार. खरं तर आजची जी काही पत्रकार परिषद बोलवायचे एकच कारण आहे, मंगळवारी पहाटे एक वाजता उपोषण खरं तर सोडलं. उपोषण का केलं होतं हे आपल्या सगळ्यांना माहिती, परंतु तरी देखील तीस तारखेला ज्या आश्रमशाळेतील जेवणामध्ये आळ्या निघाल्या होत्या त्या आळ्यांसंदर्भात काही प्रेसमधून किंवा आम्ही प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी भेटी दिल्या, परंतु घोडेगाव प्रकल्प अधिकारी यांनी वरती रिपोर्ट चुकीचा पाठवला. त्याच्यामुळं आम्ही त्यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देऊन खरं तर आम्ही नऊ तारखेपासून उपोषण केलं. उपोषण सोडण्याच्या दिवशी खरं तर मनस्थिती चांगली नव्हती. उपोषणाच्या दरम्यान प्रत्यक्ष अप्रत्यक्ष खूप लोकांनी खरं तर मदत केली. त्यामध्ये आपल्या शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी तर फोन केले, प्रत्यक्ष अधिकाऱ्यांशी संपर्क केला आणि त्या दिवशी त्यांच्या माध्यमातून खरं तर खूप मदत झाली. नंतर राज्याचे food and drug minister Zirwal साहेब यांनी देखील फोनवरून माहिती घेऊन त्यांनी देखील प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मदत केलेली. त्याच्यानंतर डॉक्टर किरण लहामटे आमदार अकोले यांनी देखील फोन करून माहिती घेऊन मी वरिष्ठ पातळीवरती पाठपुरावा करेल असं सांगितलं. आणि विशेष मदत खरं तर जी झाली ते या तालुक्याचे सन्माननीय आमदार शरददादा सोनवणे यांनी पहिल्या दिवसापासून तर अगदी शेवटच्या दिवसापर्यंत वेळोवेळी भेट देऊन याच्यामध्ये मार्गदर्शन केलं. याच्यामध्ये कारण एकच होतं की जे काही लहान मुलं आश्रमशाळेमध्ये शिकतात, गोरगरिबाची मुलं शाळेमध्ये शिकतात, त्यांच्या अन्नामध्ये कुठल्याही प्रकारचे असं चुकीचं व्हायला नको, त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने म्हणजे अवेअर राहण्यासाठी खरं तर ते खूप तसे कॉन्शियस आहेत आणि त्यांनी मदत केली. विशेष म्हणजे माझे सगळे इथं बसलेले सगळे मित्र मंडळींनी मदत केली, सरपंच संघटनेने मदत केली. आणि विशेष म्हणजे हे सगळं जे प्रकरण आहे ते पत्रकार बांधव आपण सगळे, मग त्याच्यामध्ये संदीपदादा उतरडे असतील, काकाभाऊ असेल, विशेष कडलक सर असतील, मिथून मोजड असतील, त्याच्यानंतर पंढरीनाथ सरोगदे आहे, सोनू गोडे आहे, या सगळ्यांनी मध्ये मध्ये पत्रकार वाणी साहेब आले होते, किरण साबळे आहे, किरण आपला मस्कर आहे, अरुण मोरे सरांनी देखील चांगली मदत केली. या सगळ्या पत्रकारांनी खरं तर लावून म्हणजे चांगली बातमी लावून धरली होती. विशेष म्हणजे प्रिंट मीडियामध्ये दत्ता मस्कर सरांनी आणि मीनानाथ पानसरे सरांनी देखील मदत केली होती. माझ्या मित्रांमध्ये राजू डोंबरे, अशोक बोचरे, ॲडव्होकेट सचिन चव्हाण, त्याच्यानंतर आमचे युवा कार्यकर्ते शुभम मुंडे, शुभम बावारी हे ह्या माणसांनी देखील मदत केली. आणि आमच्या नेत्यांमध्ये काळूदादा शेळकंदे आणि मारुती शेठ वायाळ, जनकू बोराडे ह्या लो माणसांनी सुद्धा <clears throat> चांगली मदत करत असताना महिला नेत्यांनी देखील मदत केली. त्याच्यानंतर माझा मित्र माझ्याबरोबर सावली सरकार होते ते बाळासाहेब साळवे, जगून आपला बंडू शेठ उतळे, विशेष म्हणजे बंडू शेठ उतळेंचे जे वडील आहेत पोपट उतळे, ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिथं राहायचे. आणि विशेष म्हणजे माझा मित्र आपला धीरज दातखेळे, त्याच्यानंतर आपल्या सगळ्याच मित्रांनी खरं तर मदत केली. आता सगळ्यांचे नाव घ्यायला खूप मोठी यादी ती त्या दिवसामध्ये आलेली, परंतु त्या दिवशी हे उपोषण स्थगित केलेले. हे उपोषण किंवा हा लढा काही थांबलेला नाही. जोपर्यंत हां जोपर्यंत गोरगरिबांच्या जेवणामध्ये सुधारणा होत नाही त्याच्यामध्ये खांद्याला खांदा लावून लढणारे माझे मित्र राजू डुंबरे तर माझ्या प्रत्येक गोष्टीला आहेत आणि विठ्ठल बोराडे देखील आहेत. अतिशय आपल्याला हा लढा जोमाने लढायचे. आम्ही लवकरच याबाबत जो काही रिपोर्ट खरं तर किरण खत्री साहेब I S आहेत, प्रकल्प अधिकारी डहाणू तथा उपजिल्हाधिकारी विशाल खत्री यांनी जो काही रिपोर्ट दिला तो अतिशय वस्तुनिष्ठ दिला. मुख्याध्यापक देखील सांगत होते की याच्यामध्ये आळ्या आहेत आणि ते अधिकाऱ्यांनी देखील येऊन सांगितलं की याच्यामध्ये आळ्या आहेत. मग जो काही खोटरडा अधिकारी आहे ज्यांनी शासनाची दिशाभूल केली, आदिवासी समाजाची दिशाभूल केली, तो आता उघडा पडलेला आहे तो रिपोर्ट आल्यानंतर. आता आम्ही उपोषण त्या दिवशी स्थगित केले. आपल्याला आता पुढची जी काही लढाई आहे ती प्रशासकीय लेवलची, न्यायालयीन लेवलची ती खरं तर आपल्याला लढायची. असे अधिकारी ह्या आदिवासीचं आमचं काही भलं करणार नाही याच्यावरती आमचं ठाम मत आणि विश्वास आहे. आणि विशेष म्हणजे अप्पर आयुक्त ठाणे सन्मान्य गोपीचंद कदम साहेब यांनी देखील या गोष्टीची लगेच दखल घेतली तक्रारीची आणि लगेच एक एक सदस्य समिती नेमली आणि विशाल खत्री साहेबांना पाठवलं. नंतर राज्याचे जे काही आयुक्त आहेत सन्मान्य लीना बनसोड मॅडम, त्या लीना बनसोड मॅडमनी देखील माझं फोनवरती देखील ऐकून घेतलं होतं. नंतर आमचं शिष्टमंडळ जाऊन भेटलं होतं. त्याच्यामध्ये संजय साबळे, राजू शेठ डुंबरे, मिथुन मोजड, शंकर गोडे सर, प्राध्यापक शंकर गोडे सर आणि बंडू उतळे असे अनेक जण त्या ठिकाणी गेले. आणि त्या ठिकाणी आमचं म्हणणं मॅडम समोर सांगितलं. मॅडमनी सुद्धा सांगितलं होतं की जो अहवाल आल्यानंतर मी शंभर टक्के त्याच्यावरती कारवाई करणार. आणि मॅडम अतिशय तत्पर आणि कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून खरं तर आदिवासी विभागाला लाभल्यात. ते जेव्हापासून आदिवासी विभागामध्ये आल्यात तेव्हा तिथल्या ऑफिसचा आणि एकंदर आदिवासी विभागाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम त्यांनी केलं. आणि हे सगळं करत असताना राज्याचे जे सेक्रेटरी आहेत वाघमारे साहेब किंबहुना आदिवासी विकास मंत्री यांची सुद्धा आम्ही भेट घेणार आहे. खरं तर सेंट्रल किचनचा परवाना रद्द करायला पाहिजे होता सन्माननीय देसाईंनी, पण तसं काही न करता उलट त्यांची पाठराखण केली का त्या जेवणामध्ये आळ्या नसून अंकुर आहे, राजम्याला आला मोड. हे अतिशय दुःखदायक आणि क्लेशदायक होतं. ते आठवलं तरी प्रचंड राग आणि संताप खरं तर येतो की इतका जबाबदार अधिकारी आमच्या मुलांच्या जेवणामध्ये आळ्या आहेत आणि तो असा खोटा रिपोर्ट कसा देऊ शकतो. परंतु शेवटी त्यांच्या बुद्धीची क्यू येते, त्याची जे काही आम्ही रिपोर्ट्स वगैरे आलेले आहेत, विशेष म्हणजे जुन्नर पोलीस स्टेशनने देखील खूप मदत केली. त्याच्यामध्ये उपविभागीय अधिकारी धनंजय पाटील साहेब आहेत, त्याच्यानंतर पी I Avchar साहेब आहेत, त्यांचे सर्व सहकारी अतिशय चांगलं सहकार्य केलं. त्यांनी देखील सोमतवाडी आश्रमशाळेवरती जाऊन तपास केलेला आहे. त्यांच्याकडे देखील आम्ही पाठपुरावा करतोय की जेणेकरून न्यायालयीन आणि प्रशासकीय लढाईमध्ये असे अधिकारी पुन्हा महाराष्ट्रामध्ये, हा प्रश्न काही इथलाच नाही, महाराष्ट्रामध्ये ज्या काही पाचशे बावन्न आश्रमशाळे तिथं जेवण जाते, काही चारशे साडेचारशे हॉस्टेल्स आहेत मुलांचे, तिथं जेवण जाते. माझं या निमित्ताने त्या सर्व ठेकेदारांना सांगणे की आता सुधरा, आता आम्ही आदिवासी समाज काही अडाणी राहिला नाही, आम्ही अवेअर झालोय. इथून पाठीमागे आम्ही आळ्या खाल्यात, पिढे खाल्यात, सोंडे किडे खालेत, माश्या खाल्यात, पण भविष्यामध्ये आमच्या मुलांच्या ताटामध्ये निकृष्ट दर्जाचं काही जाणार नाही याची खबरदारी घेण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या लेवलला पाठपुरावा करून खरं तर हा मुद्दा आम्ही करणार आहोत. त्याच्यामुळं खरं तर आजची ही विशेष पत्रकार परिषद घेऊन ज्या ज्या माणसांनी, ज्या ज्या समाजातल्या बांधवांनी, ज्या ज्या इतर सगळ्यांनी उपोषणाच्या दरम्यान मला भेटी दिल्या, मला मदत केली आणि मदत करून हे उपोषण यशस्वीरित्या होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचा आभार मानण्याच्या दृष्टीने खरं तर आम्ही आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांसमोर आलो आहे. काय विचारत?